नाही मिळाल्या तर वाडेकर या सगळ्या जागा आपण लढवण्याचा प्रयत्न करूया. निश्चितच आठवले साहेब आपल्याला पाठिंबा देतील, कारण रिपब्लिकन पक्षाचं हे चिन्ह आहे. हे चिन्हाला मतदान झाल्याशिवाय या चिन्हाचा अधिकृत उपयोग रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निवडणूक आयोगाकडे होणार नाही. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आज जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी घरोघरी ऊसधारक चिन्ह हे घेऊन जाण्याचा प्रयत्न करून रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता, आठवले साहेबांचा कार्यकर्ता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाठवण्याची भूमिका आपण सर्वांनी घेऊया. हाच खऱ्या अर्थानं हा वर्धापन दिन सोहळा आपण साजरा केल्याचं द्योतक होईल. ताईनं म्हटल्याप्रमाणे अडुसष्टाव्या वर्धापन दिनामध्ये महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाचे आठवले साहेब यांच्या गटाचे आमदार मोठ्या प्रमाणात जाण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया, हा आशावाद या निमित्तानं देतो. परत एकदा आपणा सर्वांना या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम, धन्यवाद.
धन्यवाद. या कार्यक्रमातला अत्यंत.